पाळी म्हणजेच मासिक पाळी किंवा period प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात दर महिन्याला येणारा हा एक नैसर्गिक परंतु तेवढाच त्रासदायक टप्पा आहे. यावेळी मुलींच्या किंवा स्त्रियांच्या पोटामध्ये तीव्र वेदना होतात. हे सामान्य आहे की काही चिंतेचं कारण? यावर काही घरगुती उपाय किंवा वैद्यकीय उपचार काय असू शकतात? चला जाणून घेऊया आजच्या आरोग्याच्या गुरुमंत्रामध्ये. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with DrSmitaPatil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा, स्त्रीरोग, बाळाचं आरोग्य याविषयी सखोल आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी पोस्ट करत असते. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पाळीच्या दरम्यान गर्भाशयातील अस्तर म्हणजेच एंडोमेट्रियम हे अंड फर्टिलाइज न झाल्यास दर महिन्याला गर्भाशयाच्या बाहेर टाकले जाते. यासाठी गर्भाशयाला आकुंचन म्हणजेच कॉन्ट्रॅक्शन्स द्यावे लागतात, म्हणजेच गर्भाशयाचे मसल्स हे घट्ट होत राहतात. हे आकुंचन प्रोस्टॅग्लँडिन नावाच्या हार्मोन्समुळे होते. प्रोस्टॅग्लँडिन जास्त प्रमाणात तयार झाल्यास युटरसचे आकुंचन हे तीव्र होते आणि त्यामुळेच रक्तपुरवठा हा कमी होतो. परिणामी कंबरदुखी, पोटदुखी तर कधीकधी डोकेदुखीचा त्रास देखील जाणवू शकतो. पाळीतील पोटदुखीचे 2 प्रकार असतात. एक, प्राथमिक पोटदुखी, त्यालाच प्रायमरी डिस्मेनोरिया असे म्हणतात, आणि 2, दुय्यम पोटदुखी, त्याला सेकंडरी डिस्मेनोरिया असे म्हणतात. एक, प्राथमिक पोटदुखी, त्यालाच प्रायमरी डिस्मेनोरिया असे म्हटले जाते. हे सामान्य आहे. पाळी सुरू झाल्यानंतर काही वर्षापर्यंत या वेदना तीव्र असतात. यामागे कोणतेही शारीरिक कारण नसते. हार्मोनल बदलांमुळे ह्या वेदना होत असतात. 2, दुय्यम पोटदुखी, त्यालाच सेकंडरी डिस्मेनोरिया असे म्हटले जाते. हे कोणत्या तरी शारीरिक आजारामुळे होते, जसे की एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड, ॲडिनोमायोसिस किंवा PID म्हणजेच पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज. अशा वेळेस पाळी व्यतिरिक्त देखील पोटदुखीचा त्रास जाणवू शकतो किंवा काही वेळेस पाळी देखील असामान्य होते. ही स्थिती गंभीर असू शकते, म्हणून अशा वेळेस स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. हा पोटदुखीचा त्रास कोणत्या मुलींना जास्त होतो? किशोरवयातील मुली, जास्त वजन असलेल्या मुली किंवा कमी वजन असलेल्या मुली किंवा तणावाखाली असलेल्या महिलांना हा त्रास जाणवू शकतो. ज्या मुलींमध्ये पाळी नुसती सुरू झालेली आहे, ज्यांचे मासिक पाळीचे चक्र हे अजून स्थिर झालेले नसते, अशा मुलींमध्ये पोटदुखीचा त्रास हा अधिक जाणवू शकतो.
काही गोष्टी हा त्रास वाढवू शकतात, जसे की वजन खूप कमी असणे, व्यायामाचा अभाव, मानसिक तणाव किंवा कॅफिन आणि जंक फूडचं जास्त सेवन. यामुळे मन आणि शरीर सुदृढ ठेवणे अतिशय गरजेचे आहे. पाळीच्या वेळी होणाऱ्या पोटदुखीची लक्षणे कोणती? 1. खाली पोटात ठसठस. 2. कमरेला जडपणा. 3. पाळीला खालच्या भागात ताण. 4. मळमळ, उलटी. 5. भूक मंदावणे. 6. चक्कर आणि थकवा. ही लक्षणं प्रेग्नन्सीमुळे नव्हे तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे असतात. ही लक्षणं जर तीव्र असतील तर तपासणी करणे गरजेचे आहे. तर मासिक पाळीच्या वेळी जी काही पोटदुखी होते यासाठी आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो? सोपे आणि घरगुती उपाय. 1. गरम पाण्याची बॅग. गरम पाण्याची बॅग 15 ते 20 मिनिटं पोटावर ठेवून शेक घेणे. 2. Herbal tea. आले, गवती चहा, तुळस यांचा काढा घेणे. 3. योगासने, जसे की पवनमुक्तासन, भुजंगासन, अर्धमत्स्येंद्रासन. ही आसने पाळीच्या वेळेस होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. 4. गूळ आणि मेथीचा काढा सूज आणि वेदना कमी करतात. 5. तणाव कमी करण्यासाठी मेडिटेशन आणि डीप ब्रीदिंग तुम्ही करू शकता. याशिवाय हलका व्यायाम, भरपूर पाणी, पुरेशी झोप आणि जड अन्न टाळणं हे देखील उपयुक्त ठरतं. डॉक्टरांचा सल्ला हा कधी घ्यावा? डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या जर पोटात असाध्य वेदना होत असतील, पाळी अनियमित होत असेल, पाळीच्या वेळेस रक्तस्राव जास्त होत असेल आणि पाळी व्यतिरिक्त देखील पोटात दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. अशा वेळेस कोणते औषधी उपचार किंवा वैद्यकीय उपाय केले जातात? डॉक्टर यावेळेस काही औषधं सुचवू शकतात, जसे की मेफेनमिक ॲसिड, मेफ्टालस्पास, आयबुप्रोफेन, नॅप्रोक्झेन. काही वेळा ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह देखील दिली जातात. ही औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत, स्वतःहून औषध घेणे टाळावं. पाळीच्या वेळेस पोटदुखी ही नैसर्गिक असली तरी ती समजून घेतल्यास आणि योग्य पद्धतीने हाताळल्यास ती खूप कमी होऊ शकते. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.